हे आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातल्या ralegan Mhasoba येथील श्रीराम विद्यालयाचे निवृत्त शिक्षक श्रीयुत पांडुरंग गोरे. नुकताच या शाळेतील माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहभेटीचा कार्यक्रम संपन्न झाला. निमित्त स्नेहभेटीचं असलं तरीही यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी मिळून फुलांची उधळण करत गोरे सरांचं अभिष्टचिंतन केलं. दिवाळ सणाच्या सुट्टीत सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या आवडत्या शिक्षकाचा केलेला हा सन्मान सबंध गावाचं लक्ष वेधणारा ठरला. समाज माध्यमांच्या गर्दीत सुसाट वेगाने धावणाऱ्या या काळात तब्बल 20-25 वर्षांहून अधिक जुन्या काळातील मित्र एकत्रित आले आणि श्रीराम विद्यालयाच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांनी आज सुजाण नागरिक म्हणून याच व्यासपीठावरून पुन्हा एकदा भाषण करत शाळेसह गुरुजनांचा आशीर्वाद घेतला.
फुलाची पाकळी आपल्या आपल्या क्षमतेने आपण जर इथं योगदान दिलं.
या निमित्ताने शाळेतील विद्यमान शिक्षकांचा देखील सन्मान करण्यात आला. ग्रामस्थांसह आजी माजी विद्यार्थ्यांनी दिलेलं प्रेम आणि हा सन्मान पाहून गोरे सर भारावून गेले.
तुम्ही आमच्यासाठी जमलात म्हणजे सर्वच सन्मान्य गुरुजन आहेत.
विद्यार्थ्यांच्या मनात रुजलेला कृतज्ञ भाव आणि सेवेतून निवृत्त झाल्यानंतरही मिळणारं प्रेम यासाठी नशीबच लागतं. ही भावना गोरे सरांचा अभिष्टचिंतन सोहळा पाहून मनोमन उमटते. Bureau, the public broadcast, Ahilyanagar.